जबलपूर ते हैदराबाद जाणाऱ्या विमानात धमकीचे पत्र असल्याचे माहिती मिळताच एकच खळबळ उडाली. विमानात एकूण 70 प्रवासी आणि 4 क्रू मेंबर्स होते. फ्लाइटमध्ये धमकीचे पत्र सापडल्याची माहिती मिळताच प्रवाशात एकच भीती निर्माण झाली. अशा वेळी विमान सुरक्षेच्या दृष्टीने तात्काळ नागपूर विमानतळावर EMERGENCY LANDING करण्यात आले आहे. विमान नागपुरात उतरवल्यानंतर प्रवाशांना विमानातून तात्काळ बाहेर काढण्यात आले. बॉम्ब शोधक पथक फ्लाइटमध्ये ठेवलेल्या वस्तूंची तपासणी करत आहेत.
मध्य प्रदेशातील जबलपूरहून हैदराबादला जाणाऱ्या विमानाचे नागपूर विमानतळावर EMERGENCY LANDING करण्यात आले आहे. फ्लाइटमध्ये धोक्याची माहिती होती. याचा तपास करण्यासाठी SISF बॉम्बशोधक पथक आणि maharashtra पोलिसांचे जवानही दाखल झाले आहेत. हे विमान 71 प्रवाशांसह जबलपूर विमानतळावरून सकाळी 8 वाजता उड्डाण केले. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर विमानतळावर विमानाची तपासणी करण्यात येत आहे. या फ्लाइटमध्ये एकूण 70 प्रवासी आणि 4 क्रू मेंबर्स असल्याचं सांगण्यात येत आहे. जबलपूरहून विमानाने उड्डाण केल्यानंतर क्रू मेंबर वॉशरूममध्ये गेले. तेथून त्याला टॉयलेट रोलवर लिहिलेला संदेश सापडला, ज्यात लिहिले होते की सकाळी 9 वाजता स्फोट. तात्काळ ही माहिती एरिया ट्रॅफिक कंट्रोल नागपूर यांना देण्यात आली. त्यानंतर विमान वळवून नागपूर विमानतळावर उतरवण्यात आले. स्फोटाचे पत्र मिळताच तसेच विमान नागपुरात उतरल्यानंतर प्रवाशांना विमानातून बाहेर काढण्यात आले. बॉम्ब शोधक पथक फ्लाइटमध्ये ठेवलेल्या वस्तूंची तपासणी करीत आहेत. जबलपूर विमानतळाचे अधिकारीही नागपूर विमानतळावर पोहोचले आहेत. हे विमान डुमना विमानतळावरून 8 वाजता निघाले होते. मात्र अचानक ते 9 वाजून 10 मिनिटांनी नागपूर विमानतळावर उतरवावे लागले.